मार्कंडे येथे सोमवती आमुषेच्या यात्रेला भाविकांची मोठी गर्दी कळवण दिंडोरीच्या सीमेवर असलेल्या मार्कंड ऋषी येथे सोमवती आमुष्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या यात्रेला भाविकांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आहे या पवित्र दिवशी धार्मिक स्थळांवर दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली भाविकांनी सकाळपासूनच मंदिरात येऊन दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या या यात्रेत धार्मिक विधी भजने पूजा आणि असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते मंदिर परिसर भाविकांच्या उत्साहाने गजबजून गेला होता यात्रेच्या व्यवस्थापनासाठी स्थानिक प्रशासन व वन परिषद अधिकारी उपजिल्हा रुग्णालय कळवण यांनी आपले विभागामार्फत भाविकांना वैद्यकीय उपचारासाठी कॅप उपलब्ध करून दिली तसेच आजबाईच्या ग्रामपंचायतकडून स्वयंसेवकांनी विविध व्यवस्था उपलब्ध केल्या वाहतुकीसाठी विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला होता तसेच भाविकांसाठी पाणी शौचालय आणि वैद्यकीय मदतीची सुद्धा सुविधा पुरवण्यात आली मार्कंडेय यात्रा ही प्रत्येक सोमवती आमुषेसाठी प्रसिद्ध असून दूरवरच्या गावांमधून लोक या यात्रेत सहभागी होण्यासाठी येतात दरवर्षी सुमारे एक लाख भाविक यात्रे ला या यात्रेला हजेरी लावतात असा अंदाज व्यक्त केला जात आहे खालवी करेल मी सालाबादाप्रमाणे सोमवती आंबुषे या ही भरते कळवण दिंडोरी या दोन्ही सीमेवर या ठिकाणी सोमवत अंबशा भरते तर शासनाने पंच्या सो पद्धतीने सोमवती अंशा ही बंद करू नये ही शासनाला माझी कलकळीची विनंती राहील ते म्हणतात का आजर आजर वेळा काशी पण एक बार मार्गदृषी अशा पद्धतीने मार्गदृषी यात्रा या ठिकाणी भरते सोमवती अंश म्हणून नमस्कार